नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan 24x7.
सावदा येथे श्रीरामलल्ला प्रथम वर्षपूर्ती प्राणप्रतिष्ठा दिवस आनंदात साजरा. अयोध्येत श्रीरामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या प्रथम वर्षपूर्ती निमित्त सावदा येथे चौका चौकात प्रभू श्रीरामलल्लाच्या भव्य प्रतिमेचे पूजन करण्यात आले. गेल्या वर्षी पौष शुक्ल द्वादशी 22 जानेवारी अयोध्या येथे श्रीराम मंदिरात प्रभूंच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली होती. यावर्षी सन 2025मध्ये ही तिथी 11 जानेवारीला होती. यावर्षी सुद्धा सावदा येथील छत्रपती शिवाजी चौक, वंजारवाडी आणि श्रीरामनगर भागातील 16 ते 18 या वयोगटातील श्रीराम भक्त तरुणांनी हा प्राणप्रतिष्ठा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. या तरुणांना परिसरातील नागरिक, सर्व पुरुष महिलांनी मदतीचा हात दिला आणि छोटेखानी प्राणप्रतिष्ठा महोत्सव साजरा झाला. उत्सवाचे आयोजन 16 वर्षीय कृष्णा सुकलाल भिलाला या श्रीराम भक्ताने पुढाकार घेऊन केले. याच्यासोबत त्याचे मित्र सुयश खाचणे, ओम सापकर, आदित्य भिलाला, पुष्कराज पाटील, तेजस खाचणे, प्रथम पाटील, ओम कासार, तुजल जैन, लावण्य पाटील, ओम पाटील यांचे अनमोल असे सहकार्य लाभले. यावेळी वरील सर्व श्रीराम भक्तांनी जवळपास 500 नागरिकांसाठी मसाला भात, ताक, कढी आणि शिरा या महाप्रसादाचे आयोजन करून वाटप करण्यात आले. या तरुणाईने श्रीराम लल्लाच्या प्रथम वर्षपूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या आयोजित केलेल्या छोटेखानी कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.